दिशा कन्हरगाव नाका
मराठी महिन्यामध्ये श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक श्रद्धा ठेवून महादेवाची पूजा करत असतात, तर काही युवक कावड घेऊन बारा ज्योतिर्लिंगावरती जातात आणि तेथील जल आपापल्या शहरामध्ये आणून आपल्या शहरातील महादेवाच्या पिंडीवरती वाहतात आणि आपल्या मनोकामना त्या ठिकाणी महादेवासमोर ठेवतात. मात्र एक कावडधारी असा आहे जो समाजासाठी कावड काढलेली आहे. हे जे कावडधारी आहेत हे या ठिकाणी वाशिममध्ये सध्या पोहोचत आहेत, वाशिमच्या सीमेवरती आहेत हे सध्या. यांनी या ठिकाणी कावड आणलेली आहे. या कावडवरती वेगवेगळे संदेश यांनी या ठिकाणी दिल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. तुझ्या आदिशक्तीने लेकीबाईंचे रक्षण कर, सगळ्यात महत्त्वाचा हा संदेश आहे. कारण बदलापूर जे आहे, बदलापूर असेल किंवा मग र राज्यातील इतर मुलींवरती काही लहान लहान मुलींवरती जे काही सध्या अत्याचाराच्या घटना घडत आहेत त्याच्यावरती हे सध्या आपल्याला हे संदेश दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे महाकाल घुमू दे शंखनाद, होऊ दे तांडव आणि बदलापूरच्या नराधमाला फाशीची शिक्षा दे. यासोबतच विविध समाजात निर्माण झालेल्या तेढी संपव, समाजाला समर्थेचे दान दे, महाराष्ट्रातील तरुणाईला व्यसनाच्या विळख्यातून हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तरुण मोठ्या प्रमाणामध्ये व्यसनाधीन होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर वाशिम जिल्हा हा आकांक्षित जिल्हा आहे आणि हा जिल्हा आकांक्षित जिल्हा म्हणून कुठेतरी मागे पडायला पाहिजे, हा कलंक पुसायला पाहिजेत अशी सुद्धा यांची या ठिकाणी मनोभावना केलेली आहे. देशाच्या जे सीमेवरती जवान आपलं देशासाठी आहुती देतात त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी त्यांनी संदेश दिलेला आहे. आपल्यासोबत स्वतः हे कावडधारी आहेत, काय सांगाल, कुठून निघालेले आहेत आपण? इतर कावडधारींचा जर विचार केला तर ते कावडधारी नेमकं स्वतःसाठी मनोकामना करतात, परिवारासाठी मनोकामना करतात, मात्र आपण कुठेतरी या ठिकाणी समाजासाठी या ठिकाणी मागणी केल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे.
पैनगंगा कनेरगाव इथनं मी निघालो आहे आणि वाशिमला सस्ते सत्तेश्वर संस्थान इथे जाऊन या जलाने अभिषेक करेल आणि महादेवाकडे हीच जनहिताची भाव भावना मी मागितली आहे. हेच तुम्ही जे आत्ता बघितलं आहे, सगळ्या ज्या सूचना बघितल्या आहेत, तर तोच संदेश जनतेपर्यंत पोहोचावा आणि तेच साकडं मी महादेवाला मागितलं आहे की जेणेकरून समाजहित साधल्या गेलं पाहिजे.
कुठून आली नेमकी ही संकल्पना? आत्ताचा जर युग पाहिला, आत्ताचा जर युवा पाहिला, कुठेतरी एकंदरीत ही कावडची जी संकल्पना आहे मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. मात्र डीजेच्या तालावर नाचणारी तरुणाई आपल्याला दिसते, मात्र समाजासाठी तुम्ही हे आगळं वेगळं या ठिकाणी दे देखावा दाखवत आहात. काय नेमकी या यामागची संकल्पना आणि कुठून आली ही?
मी मुळात नाथपंथी आहे आणि नाथ संप्रदायात अशी एक गोष्ट आहे की जी दर सिंहस्थ पर्वाला ज्यावेळेस नाशिकला कुंभ असतो तर तेव्हा ती यात्रा निघते. तर ती यात्रा पृथ्वीवरचं पाप क्षालन करण्यासाठी दर बारा वर्षाला गुरु गोरक्षनाथांच्या आज्ञेने निघते. तर त्याच यात्रेची संकल्पना तिथूनच मला हे सुचलं की आपणही इथे असं केलं पाहिजे की जेणेकरून समाजासाठी मी काहीतरी माझ्या हातून घडलं पाहिजे या भावनेने, सेवेच्या भावनेने मी हे केलं आहे.
आता हे पैनगंगेतून तुम्ही हे पवित्र जल आणलेलं आहे. आता उद्या श्रावण सोमवार, शेवटचा श्रावण सोमवार आहे. कोणत्या महादेवासमोर आपण हे महादेवाच्या पिंडीवरती जल अर्पण करणार आहात आणि नेमकी मागणी करणार आहात त्या ठिकाणी?
सत्तेश्वर संस्थान शेलू रोडवर उद्या जलाभिषेक होईल, रुद्राभिषेक होईल आणि तिथेच रुद्राभिषेक होत असताना माझ्या मनातल्या भावना समाजासाठीच्या त्या तिथे महादेवाला साकडं घालेल.
एकीकडे कुठेतरी देशातील तरुणाई भरकट चाललेली आहे, त्या तरुणाई व्यसनाधीन होत चाललेली आहे. कुठेतरी तरुणांचे जे डोका आहे हे कुठेतरी वेगळ्या मार्गावर चाललेलं आहे. बलात्कारासारख्या लहान लहान मुलींवरती बलात्कारासारख्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्यामुळे कुठेतरी या तरुणाईला, या भरकटलेल्या नराधमांना बुद्धी दे अशी एक साकडे यांनी घातलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव दे, व्यसनाधीनतापासून युवकांना दूर राहू दे असं एक साकडं या महादेव भक्तांनी कावडधारीने आपल्याला या ठिकाणी घातलेलं दिसत आहे. Pankaj Gadekar, news state Maharashtra, Washim.